नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे सरीवरंबा. आता बऱ्याच भागामध्ये आपण पाहतो की बरेच शेतकऱ्यांना यावर्षी सरीवरंब्यावर सोयाबीन लागवड करायची आहे. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण खास करून बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता जी लगबग चालू आहे ती म्हणजे आपल्याला बेड कधी घ्यायची, तर याच्या विषयात आपण बोलणार आहे. तर आता बघा, वातावरण म्हणजे पावसाचं आहे, त्याच्यामुळे जेवढं तुमचं लवकर होईल तेवढं बेड लवकर घ्या. कारण की दरवर्षी आपण पाहतो की बेडचा टाईम हे साधारण मेच्या शेवट शेवट किंवा मग जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण दरवर्षी बेड मारण्याचा टाईम असते. परंतु यावर्षी असं झालेलं आहे की पाऊस कधी कधी येत आहे, त्याच्यामुळे समोर जर चालून जास्त पाऊस झाला तर बेड मारणं शक्य होणार नाही. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही आता रान रिकामे असेल किंवा मग बेड मारण्याजोगं रान असेल आपलं, तर आता तुम्ही बेड मारू शकता. त्याच्यामध्ये बरेच शेतकरी आता काय करणार आहेत की समोर खत फेकून बेड ओढणार आहेत. तर मी म्हणेल की सुरुवातीला यावर्षी खत देऊ नका, कारण की समजून घ्या तुम्ही खत फेकलं आणि नंतर बेड ओढले तर अशामध्ये काय होते की पाणी पडल्यानंतर ते खत जे आहे ते ॲक्टिव्ह होते. त्याच्यामुळे जे खत आपल्याला पिकाला पाहिजे असते ते तणालाच लागून जाईल. म्हणून आपल्याला यावर्षी जमलंच तर आपण जे आपण टोकन करणार आहे त्या टायमाला आपण खताचे व्यवस्थापन मला तर वाटतं की आपण करायला पाहिजे यावर्षी. तर अशा पद्धतीने आपल्याला याचं नियोजन करायचं आहे. आणि बेडची उंची किती असायला पाहिजे हा सुद्धा एक महत्त्वाचा आहे. कारण की बरेच शेतकरी काय करतात की जसे हळदीला बेड उंच उंच असतात त्या प्रकारची बेड घेतात. त्याच्यामुळे समोर चालून सोयाबीन आडवे पडणे किंवा मग सोयाबीनला पाणी कमी पडणे किंवा मग सोयाबीन लवकर सुकणे असा प्रॉब्लेम जास्त जास्त उंच बेड घेतल्यानंतर आपल्याला बघायला मिळतात. तर आपण आता हे आपलं सोयाबीनचं म्हणजे हे बेडचं तिसरं वर्ष आहे. तिसरं वर्ष म्हणण्यापेक्षा हे तिसरं पीक आहे. हे आपण पहिले सोयाबीन घेतलं होतं, याच्यावर नंतर मका घेतला, आता पुन्हा आपण सोयाबीन घेणार आहे. तर एकदम क्लीन आहे, याच्यामध्ये बिलकुल काडी कचरा गवत वगैरे बिलकुल नाही आहे. तर आता बघू शकता मक्याचे आपण धसकटं जे आहेत ते एकदम आडवे झोपवले होते आणि त्याला आपण जे पडलेले जे कचरा आहे त्याला आपण जाळून टाकलेला आहे. तर तेच बेड आपण आता हे 2-3 वर्ष कंटिन्यू याच बेडवर आपण घेणार आहे. कारण की याच्यामध्ये म्हणजे फायदा जे आहे ते म्हणजे दरवर्षी आपल्याला जे पैसे लागत होते, साधारण 3 एकरला आपल्याला एका सीझनला 12,000 रुपये लागत गेले. नांगरटी, रोटर, बेड असे एका 3 एकरसाठी 12,000 रुपये म्हणजे 2 सीझनचे साधारण आपल्याला 24 ते 25,000 रुपये लागत होते. तर याची बचत आपण याच्यामध्ये आपण केलेली आहे. आणि हे जे करण्याचं कारण म्हणजे याच्यामध्ये बचत तर होतेच, परंतु हे बेडचा भागसुद्धा एकदम चांगल्या पद्धतीचा आहे, म्हणजे नरम, एकदम नरम आहे, एकदम भुसभुस आहे.
आणि अशामध्ये ही पद्धत जी आहे आपण शून्य मशागतीमध्ये यावर्षी करणार आहे, तर ही पद्धत मला वाटते चांगली आहे. आणि बेडची तुम्ही उंची बघू शकता किती आहे आणि जमीनसुद्धा बघू शकता आपली कसली आहे, एकदम त्याला काय म्हणतात गारगोटी आहेत बारीक बारीक, परंतु तापट जमीन आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला यावर्षी सरीवरंब्याचं नियोजन करायचं आहे. आणि टोकनचे सुद्धा आपण संपूर्ण व्हिडिओ आपले वेळोवेळी येत राहतील, कारण की एक एक विषय आपण आता इथून चालू करणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर आपण चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचं, कारण की येणाऱ्या वेळेस म्हणजे जे कोणत्या आपल्याला अडचणी येतील ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांसोबत आपण शेअर करणार आहेत आणि त्याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे हे सुद्धा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना माहिती देणार आहे. तर धन्यवाद.